महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांचे लाच म्हणून आतापर्यंत हजारो कोटी रुपये वाया गेलेत, परंतु सरकारच्या एका निर्णयामुळे ती लाच आता थांबलेली आहे. सातबारा तुम्हाला महाई सेवा केंद्रावर डिजिटल मिळणार आहे. डिजिटल सातबारा आता वैध मानला जाईल सरकारी, निम सरकारी, कोर्ट आणि सगळ्या कामांसाठी. आट सुद्धा त्याच पद्धतीचा. त्यानंतर फेरफार, फेरफार सुद्धा तुम्हाला आता तलाठ्याकडे जाऊन त्याला चिरीमिरी देऊन नंतर ती नोंद करण्याची गरज नाही. जसं तुमची खरेदी होईल त्यानंतर ऑनलाईन 3 दिवसाच्या आत तुमचा सातबारा तयार होईल. अशा पद्धतीचे अपडेट महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी दिलेली आहे आणि याच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची लूट थांबणार आहे. GR आधीचाच होता, त्यालाच परत थोडी पॉलिश वगैरे लावून आणण्यात आलं. Print media, social media, electronic media यांच्या माध्यमातून प्रसिद्धी देण्यात आली आणि हा सगळा असा विषय आहे. सातबारा म्हणजे तुमच्या जमिनीचा आरसा असतो, तुमच्या जमिनीची मालकी आणि त्याच्यावर तुमचा पीक पेरा असतो. त्याच्यानंतर आट म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावानं किती शेती आहे ते सगळ्याचा उल्लेख त्या तुमच्या 8 अ या दस्तामध्ये असतो. आणि फेर म्हणजे काय, फेरफार म्हणजे काय, जर तुमच्या जमिनीची खरेदी विक्री झाली त्याच्यात जो बदल झाला तो तिथं मेन्शन केला जातो. त्याच्यानंतर तुमच्या घरातलं मयत व्यक्ती झाला तर खाली जो वारस लावला जातो तो त्याच्यामध्ये मेन्शन असतो. थोडक्यात फेर म्हणजे काय, बदल. बदल म्हणजे काय, तुमच्या सातबाऱ्यामध्ये कशा पद्धतीने बदल होत आलेत याची अपडेट जर कुठं असेल तर ती फेरफार या दस्तावर असते. शेतकऱ्यांच्या पोरांनी या सगळ्या अपडेट ठेवल्या पाहिजेत. धन्यवाद.